नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्लीव्ज डिझाईनची डिझाईन कशी तयार करते ती दाखवते. एल्बोपर्यंतची स्लीव्ज आहे माझी, साडेनऊ इंचाची स्लीव्ज तयार करायची आहे. तर तिला काट पण आहे, मग डिझाईन कशी टाकायची तर ती व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल कशी डिझाईन मी बनवली आहे. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. आता क्लायंट मला बोलले की काट पण कट नाही झाला पाहिजे आणि स्लीव्जला डिझाईन पण आली पाहिजे. मी इथे शंकरपाळा डिझाईन तयार करते, ती पण खूप मोठी मोठी पण नको होती क्लायंटला, मग मी शंकरपाळा डिझाईन टाकते. त्यासाठी मी कॅनव्हास कटिंग केलेला आहे, इथून वरतीच टाकायची आपल्याला. तर बघा मी कशा प्रकारे तयार करते. तर इथून वरती मग मी एवढे कॅनव्हास कटिंग करून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी टाकते. कॅनव्हास मधोमध फोल्ड करून घेतला आणि अर्धा इंचावरती मी मार्किंग करते. अर्धा इंचावरती मार्किंग केली की ती जोडून घ्यायची पूर्ण अशा पद्धतीने. आणि खाली खालच्या साईडनी थोडी जागा सोडून आणि वरच्या साईडनी थोडी जागा सोडून आपल्याला एक एक इंचावरती मार्किंग करायची. इथे हे एक इंच, हे दोन इंच, तीन, चार, पाच, सहा आणि एक सात. तर अशा पद्धतीने मी मार्किंग केली आहे. एक एक इंचावरती मार्किंग केली की आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. ही जागा मी सोडून देते वरची, त्यानंतर असं इथं शंकरपाळा तयार होतो. अर्ध्या इंचावरती घेतली त्यामुळे तो छोटा छोटा आणि छान शंकरपाळा तयार होईल. स्टिच करून तो थोडी त्याची साईज वाढलीच जाते. या पद्धतीने जर तुम्ही डिझाईन क्रिएट जर केली तर छान डिझाईन तयार होते. ही आपण आता कटिंग करून घेऊ. कटिंग करताना पण पूर्ण इकडे कटिंग नाही करायची, आपण जी टीप टाकतो ती टीप इथपर्यंत जाते. छोटे छोटे कट टाकून घ्यायचे असे शंकरपाळ्याचे. अशा पद्धतीने शंकरपाळा आपला तयार होतो.
अशा पद्धतीने आपण अस्तर ठेवून घ्यायचं. अस्तर ठेवलं की त्यावरून कॅनव्हास ठेवायचं. आपली ही जी कटिंग करताना ही मार्किंग आपली मधोमधच असते, मग त्या मार्किंगनुसार अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि कॅनव्हासला टाचण लावून घ्यायची, म्हणजे कॅनव्हास जागेवरून सरकत नाही. इथे मी टिप टाकून स्टिच करून घेते. इथे परत अशा प्रकारे थोडीशी इथपर्यंत टिप घेऊन यायची. टाचण्या काढून घ्यायच्या. इथे मध्यभागी अशी कटिंग करायचा कपडा, अशा प्रकारे कपडा कटिंग करून घ्यायचा मधला. हा कपडा कटिंग करून झाला आतला की इथे कट टाकायची. हे कट टाकले की फोल्ड करायला आपल्याला सोपं जातं. अस्तरचा कपडा पूर्ण याच्या आतमधनं फोल्ड करून घ्यायचा. अशा एखाद्या टूलच्या साहाय्याने आपण इथले जे कोने ते बाहेर काढायचे. इथे आपण पूर्ण कडेकडेनी टिप टाकून घेऊ.
दंडघेराच्या बाजूनी खालून टिप मारून घ्यायची आणि परत एक फोल्ड करून परत टिप टाकायची. इथे आपण मणी लावून पॅक करून घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बटन पण भेटता, बटन पण लावू शकता. इथे दोन तीन, मी इथे दोन छोटे छोटे मणी टाकते.
माझी sleeves design तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही sleeves design? एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.